नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर पेरूविषयीचा बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवण्याचा योग आला आहे. कारणही तसंच आहे, मधल्या काळात पडलेले बाजारभाव आणि शेतकऱ्यांमध्ये शेत पेरूविषयी असलेली अनास्था. खरं तर बाजारभाव जरी पडले तरी आपल्याला शेती करणं किंवा पेरू शेती करणं सोडून देणं शक्य होणार नाही. कारण की आपलं जर घर खर्च चालवायचा असेल किंवा शेती चालवायची असेल तर आपल्याला काहीतरी पीक करावं लागणार आहे आणि त्यात आपण पेरू शेतीची निवड केलेली आहे. आणि जरी बाजार कमी झाले, वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण झाले पेरूमध्ये, काही झालं तरी आपल्याला पेरू शेतीच्या माध्यमातून आर्थिक प्रगती करून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये चांगलं उत्पन्न कसं भेटेल, आर्थिक प्रगती कशी होईल याकडे लक्ष देणं गरजेचं असतं आणि तेच आपण करणार आहोत. आणि आज खरं तर एक वेगळा विषय आहे तैवान पिंक व्यतिरिक्त. बाजारपेठेमध्ये आपण बऱ्याचदा होतंय काय की वेगवेगळ्या व्हरायटीचे पे पेरू बा बाजारामध्ये विक्रीस येत असतात. काहींचा साईज गोल असते, काहींची मोदकासारखी असते, आणखी वेगवेगळ्या साईजमध्ये पेरू आपल्याला पाहायला भेटत असतात. खरं तर बऱ्याचदा जशा लागवडी जास्त होत आहेत तस तसे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. आता पूर्वीच्या पाच सात दहा वर्षापासून आपण शेती करतोय. एक पाच सहा वर्षापूर्वीचा जर आपण अंदाज काढला तर अगदी एक किलोचा जरी पेरू असला तर त्याचं कौतुक वाटायचं व्यापाऱ्याला आणि व्यापारी म्हणायचा की आम्हाला असं मोठ्या साईजचं पेरू पाहिजे. परंतु जशा लागवडी वाढत आहेत, जसा बाजारपेठेमध्ये जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात पेरू उपलब्ध होतोय आणि त्याचे दुष्परिणाम आता नंतर साईजमध्ये, क्वालिटीमध्ये किंवा इतर ज्या काही गोष्टी असेल त्यामध्ये दिसून येतोय. खरं तर तैवान पिंक व्यतिरिक्त अनेक व्हरायटी बाजारपेठेमध्ये आहे, परंतु तैवान पिंक ही एकमेव अशी व्हरायटी आहे की ती खूप मोठ्या प्रमाणात बाजारात विकली गेली, खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत गेली. परंतु त्याच्यानंतरच्या काळात काही वेगवेगळ्या व्हरायटी बाजारामध्ये येत आहेत. तर पूर्वीपासून त्याच्यामध्ये व्ही एन आर पण आहे, पण व्ही एन आरची साईजसुद्धा अक्षरशः एक एक किलोच्या पुढे घेताना दिसून येते. आणि त्याच्यानंतरच्या अगदी दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये रेड डायमंड ही व्हरायटीसुद्धा बाजारपेठेमध्ये यायला लागली. परंतु हे तयार येत असताना बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात आणि ते प्रश्न अनेक प्रकारचे असू शकतात. अगदी लागवडीपासून तर फळ विक्रीपर्यंत काय काय होतं आहे, कशा पद्धतीने विकलं जातं आहे, काय बदल अपेक्षित आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती असणं फार गरजेचं असतं आणि तरच त्या बाजारपेठेमध्ये उतरणं गरजेचं असतं. कारण की तुम्ही एकदा एखादी एक वेळेस फळबाग लावली आणि ती ती जर फसली तर तुमचे निश्चितपणे दोन तीन वर्षे वाया जात असतात आणि ते फळ बाजारामध्ये विकलं गेलं पाहिजे. त्या बाजारपेठेमध्ये त्याला मागणी आहे का, त्या फळाचे काय क महत्त्व आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा घटक आज आपण घेणार आहोत तो म्हणजे जी काय रेड डायमंड आहे त्या रेड डायमंडची साईज किती होते, म्हणजे फळांची साईज किती होते. कारण की दोन वर्षापासून जशा लागवडी वाढत आहेत, जसे माझा मालाचा जो काही पुरवठा आहे बाजारपेठेमध्ये तो अधिक प्रमाणात होतो आणि अशा वेळेस मात्र मग शेत व्यापारी जे असतात ते म्हणतात आम्हाला दोनशेच ग्रामचं फळ पाहिजे, तीनशेच ग्रामचं फळ पाहिजे, पाचशेच ग्रामचं फळ पाहिजे, एवढीच साईज पाहिजे.
मग अशा वेळेस मात्र शेतकरी वैतागतो आणि मग ह्या पेरूला नाव ठेव, त्या पेरूला नाव ठेव. त्याच्यापेक्षा जर आपल्याला अगोदरच माहीत असेल की कोणत्या पेरूची साईज किती होते आणि त्यातून आपल्याला कसा बेनिफिट भेटू शकतो. आज खास तर आपण रेड डायमंडची पेरूची साईज किती होती याविषयी माहिती पाहणार आहोत आणि किती साईजपर्यंत पेरूची साईज होऊन हा बाजारपेठेमध्ये विकला जाऊ शकतो. आज आपण जे काय बागेत उभं आहोत, आपल्या हे काही झाडं आहेत, आता या ठिकाणी आपलं रेड डायमंडची डेमो प्लॉटसाठी लावलेली झाडं आहेत आणि साधारणतः एक तीस चाळीस झाडं आपण डेमोसाठी लावले आहेत. आणि इकडची झाडे आहेत आपली तैवान पिंकची झाडे आहेत. आता याची पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेली आहे, एक पण फळ आपल्याला फळ झाडावर दिसणार नाहीत. आणि ही जी काही झाडे आहेत ही आपली रेड डायमंड झाडं आहेत. याच्यावरती आपण जे काही फळं आहेत ती फळं आपण धरली होती. या ठिकाणी याची काही फळं पण आहेत, पण याला आपण फोम बसवले नव्हते कारण की याच्यावरती जी काही सेटिंग होती उन्हाळ्याची ती अतिशय कमी प्रमाणात झाली होती. फक्त आपल्याला साईज पाहायची होती आणि साईज पाहण्यासाठी आपण ह्यावर्षी ही फळं जी लागतील ती ठेवली आणि ती शेतकऱ्यांपर्यंत माहिती देण्याचा प्र प्रयत्न केला. आता आपण काही फळं पाहू. ही तशी तर चांगली फळं नाही, खराब होत झालेली फळं आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या माहितीस्तव म असणं गरजेचं आहे. आणि ही जी काही साईज आहे साधारणतः एक तीनशे साडेचारशे तीनशे चारशे ग्रॅमपर्यंतची साईज आहे. म्हणजे तुम्ही खूप चांगला जीव लावला आपल्या हे जे काही रेड डायमंड आहे आणि चांगली क्वालिटी काढायचा प्रयत्न केला तर साधारणतः आपलं एक चारशे साडेचारशे ग्रॅमपर्यंतचं फळ ह्या हे जे काही रेड डायमंड आहे हे रेड डायमंड फळांचं निघू शकतं. याची जी काही क्वालिटी असते ही साधारणतः याचा कलर जो काय येतो वरचा हा खूप लालसर कलर येत नाही किंवा दुसरा पिकल्यावरती वेगळा कलर आहे, याचा थोडासा पिवळसर कलर येणार आहे. आणि याची जी साईज असते ती मात्र थोडीशी आपल्याला ओबडधोबड दिसते. जशी याच्यामध्ये तैवान पिंकमध्ये आपल्याला क्लीन म्हणजे जे काय वरचा भाग असतो तो असं अतिशय मऊसर आणि पिवळसर नंतर दिसतो, तो मात्र ह्या रेड डायमंडमध्ये आपल्याला दिसत नाही. आता हे जे फळ आहे इतकं मोठं जरी झालं असलं तर त्याच्यामध्ये हिरवटपणा आहे. याला आपण फोम किंवा फोम बॅगिंग वगैरे केलेलं नव्हतं, त्याची फक्त आपल्याला साईज पाहिजे होती आणि ती जर पाहिली तर आपल्याला हे असं दिसतंय. आणि याची मात्र गोलाई मात्र पण आपल्याला तेवढी दिसून येत नाही, म्हणजे जे काही गोलाईचा प्रकार आहे हा मात्र पूर्ण सेप गोलाई येत नाही याच्यामध्ये. हे असं थोडंसं चारी बाजून नॉर्मल नॉर्मल चपटं फळ राहतं आणि अशा पद्धतीने हे फळ तयार होत असतं. नंतरच्या काळात ज्यावेळेस तुमचं टेम्परेचर वाढतं त्यावेळेस मात्र थोडीफार गोलाई येऊ शकते, परंतु हंड्रेड पर्सेंट एकदम गोल फळ आपल्याला ह्या रेड डायमंडमध्ये दिसत नाही. या फळाचा आकार थोडासा आपल्याला लंबुळका दिसून येतो. आणि याच्यातली जी काही नवीन व्हरायटी आणखी संशोधित झालेली आहे जी जारवी रेड वन, तिचीसुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्यांमध्ये देणार आहोत. परंतु जे काही आपल्याला साईज पाहिजे होती, साईजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साधारणतः आपला जे काही साईज आहे रेड डायमंडची ही साधारणतः आपल्याला चांगला जीव लावला, खताचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं, पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर आपल्याला तीनशे ते साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत साईज होताना दिसून येते. आणि ही साईज बाजारपेठेमध्ये ते जी काही विक्री आहे त्या विक्रीसाठी अतिशय आयडियल मानली जाते. म्हणजे अशा साईजची जर फळं असतील तर विकायला खूप फायदेशीर ठरतात आणि बाजारपेठ पण चांगली भेटतात. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं असं आहे की आपल्याला टनेज भेटत नाही, कारण साईज आपण दोनशे तीनशे ग्रॅमची काढत राहिलो आणि जर आपल्या झाडाला फळच मुळात कमी लागले तर आपलं टनेज मात्र शंभर टक्के घटतं. याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा आणि जे काही खाणारे असतील, ग्राहक असतील, त्यांचा मात्र फायदा होत असतो, परंतु शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये तोटा होत असतो. आपण आणखी एक फळ पाहणार आहोत, या ठिकाणी आहे. साईज कशी आहे त्याची हे पाहू शकता. हे अशा अशा पद्धतीची साईज होते. याला आपण फोम न बसवल्यामुळे ते खराब दिसतं, एवढं क्वालिटी दिसत नाही, परंतु साईजच्या बाबतीत आपल्याला हे अशा पद्धतीची फळे आहेत आणि अशा पद्धतीचे फळं ही आपल्याला रेड डायमंडमध्ये दिसू येतात. हे पूर्ण रेड डायमंडचं झाड आहे. याच्यामध्ये जी वाढ आहे ती अतिशय जबरदस्त आहे, परंतु आपण ही उन्हाळ्यामध्ये धरल्यामुळे याच्यामध्ये सेटिंगचं प्रमाण अतिशय कमी होतं. अगदी एका झाडाला पाच पाच दहा दहाच फळं लागली होती. ज्यावेळेस तुम्ही पावसाळ्यामध्ये छाटणी करता त्यावेळेस मात्र निश्चितपणे याची खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग होत असते आणि माल लागत असतो आणि याची हार्वेस्टिंग जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये जात असते. परंतु ज्याच्या बागा आपण उन्हाळ्यामध्ये धरल्या त्यांच्या बागा निश्चितपणे खूप मोठ्या प्रमाणात फळ लागलं होतं, परंतु त्याची गळ मोठ्या प्रमाणात होऊन गेली आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून साईजचा जर विचार केला तर आपल्याला साधारणतः ह्या रेड डायमंडमध्ये साईजचा ह्या पद्धतीची साईज आणि ह्या पद्धतीचा आकाराचं फळ आपल्याला तयार होत असतं. म्हणून याची माहिती आपण शेतकऱ्यांपर्यंत द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी त्या पद्धतीचं नियोजन केलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल आणि त्यातून ते चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतात. धन्यवाद.